कडेगाव तालुक्यातील शंभू भक्तांकडून इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी निवेदन. पुणेमधील हडपसर असेल, येरवडा असेल, विमाननगर असेल, कोथरूड असेल, कोंढवा असेल, मालेगाव असेल, अहिल्यानगरमध्ये दक्षिण नगर, उत्तर नगर असेल, सोनाई असेल, नेवासा असेल, या सर्व ठिकाणी तिरंगा रॅलीमधील घडलेल्या घटनेच्या विरोधात त्वरित इम्तियाज जलीलवर कठोरात कठोर कारवाई करावी यासाठी कडेगाव तालुक्यातील शंभू भक्तांकडून इम्तियाज जलील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनात असं म्हटलंय की गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात जाणून बुजून महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा वारंवार अपमान केला जात आहे. तसेच क्रूर औरंग्या आणि टिपू सुलतानचं उदात्तीकरण असो अथवा पुण्यातील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर झालेली भीषण दगडफेक असो. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी काढण्यात आलेल्या ए I M I am या राजकीय पक्षानं इम्तियाज जलील यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले. याआधी देखील संभाजीनगर नामांतरावरून झालेल्या वादामध्ये इम्तियाज जलील यांचा समावेश होता. या सर्व घटनांमधून एकच लक्षात येते की या सगळ्या गोष्टी ठरवून केल्या जात आहेत. म्हणून त्यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर सहित महाराष्ट्रामध्ये पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली, मिरज, सातारा, कडेगाव, कराडमधील उंब्रज, पाटण, ढेबेवाडी, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर, बारामती, दौंड, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, नाशिक ग्रामीण असेल, पुणेमधील हडपसर असेल, येरवडा असेल, विमाननगर, कोथरूड, कोंढवा, मालेगाव, अहिल्यानगरमध्ये दक्षिण नगर, उत्तर नगर असेल, सोनाई असेल, नेवासा असेल, या सर्व ठिकाणी तिरंगा रॅलीमधील घडलेल्या घटनेच्या विरोधात त्वरित इम्तियाज जलीलवर का कठोर कारवाई करावी यासाठी सर्व शंभू भक्त यांच्याकडून गुन्हा नोंद करण्यात आला. यावेळी तालुक्यातून मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.